अगं मी तुला सांगत नाहीये, मी विचारतोय. लग्नाला गेले ते तुला कसं माहीत, जे की मलाही बोलले नाहीयेत? हॅलो, तुला कसं माहीत आहे हे? आ, ते काल मला त्यांनी आमच्या घरापर्यंत सोडलं ना, तेव्हा त्यांना कोणाचा तरी फोन कॉल आलेला, तेव्हा मी ऐकलं. व्हॉट? हे काय होतं? I mean मी काल विचारलं तर मला म्हणालीस की माझ्याजवळ स्कूटी आहे आणि मग त्यांच्यासोबत गेली होतीस तू. आपण ऐकत आहात अध्यायम या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय अध्यायम भाग एकोणीस. इकडे अक्षयाने त्याच्या आलेल्या स्माइलीवर आणि थम्सअपवर तिने त्याला स्वतःहून गुड नाईट मेसेज केला आणि नकळत त्याच्या रिप्लायची वाट पाहू लागली, पण त्याचा काही रिप्लाय नव्हता. अन त्याने तो पाहिला की नाही तेच कळत नव्हतं. बहुधा त्याचं लास्ट सीन ऑफ होतं. किती खडूस असावं एखाद्याने, गुड नाईटचा रिप्लायही करता येत नाही. खरंच खडूस आहेत हे सर. मी पण ना कोणाकडून अपेक्षा करते, मी डिलीटच करून टाकते. इव नको, पुन्हा त्यांनी विचारलं काय डिलीट केलं तर? बट I don't like असं कोणाच्या आयुष्यात जबरदस्तीने शिरायचं. मी का केला त्यांना गुड नाईटचा message? Akshaya you stupid, boss आहे तो. आता तिचंच मन तिला खात होतं. नाही, इथून पुढे त्यांनी मेसेज केला तरच करायचा, मला काही गरज नाही. ओठांचा कोपरा उडवत तिनं मोबाईल बाजूला ठेवून दिला आणि डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करू लागली. एवढ्यात तिचं मोबाईलवरचं नोटिफिकेशन वाजलं. तिने शिताफीने मोबाईल घेऊन पाहिला. पाहते तर अर्जुन सरांचा नाही, समीरचा मेसेज होता. हे गुड नाईट, झोपलीस? हो, झोपायला आली आहे, भेटू उद्या ऑफिसमध्ये, गुड नाईट. त्याला कटवत रिप्लाय करून ती पुन्हा आडवी झाली आणि अपेक्षित रिप्लाय नाही म्हणताना पुन्हा ओठांचा कोपरा उडवत खडूस कुठले म्हणत झोपी गेली. अक्षया नेहमीप्रमाणे आज ऑफिसला आलेली. येताच तिची ॲड एकदा अर्जुनला दाखवायला त्याच्या केबिनमध्ये डोकावली तर अर्जुन त्याच्या केबिनमध्ये नव्हता. सर नाहीत. ओ हा, विसरलेच, आज ते त्या दुर्वा का कोणाच्या लग्नाला जाणार होते ना. हम्म. तिच्याच विचारात हरवलेली एवढ्यात पाठीमागून समीर आला. हे गुड मॉर्निंग. आणि हे काय सकाळी सकाळी अर्जुन सरांच्या केबिनमध्ये?
अ हो, कालची ती ॲड दाखवायची होती ना, पण आत्ता मला आठवलं ते ऑफिसला नसणार. ऑफिसला नसणार हे तुला कसं माहीत? असंच सिक्रेट आहे, ती गूढ लपवल्यासारखं बोलली. सिक्रेट? एक मिनिट, तुला कसं माहीत होतं सर आज सकाळी नाही आहेत? सकाळी म्हणजे काय? I think आज त्यांनी सुट्टी घेतली असेल ना? अगं पण सुट्टी का घेतील ते? ते येणार आहेत, बस दुपारनंतर येणार आहेत. ओ, दुपारनंतर येणार आहेत. स्ट्रेंज. I think कोणाच्या तरी लग्नाला जाणार होते ते, मग तरीही दुपारी ऑफिसमध्ये येणार आहेत. एक मिनिट, ते लग्नाला गेलेत? हो, मला माहिती आहे. अगं मी तुला सांगत नाहीये, तुला विचारतोय. लग्नाला गेलेत हे तुला कसं माहीत, जे की मलाही बोलले नाहीयेत? हॅलो, तुला हे सगळं कसं माहीत आहे? आम, ते काल मला त्यांनी आमच्या घरापर्यंत सोडलं ना, तेव्हा त्यांना कोणाचा तरी कॉल आला होता, तेव्हा मी ऐकलं. व्हॉट? हे काय होतं? I mean, मी काल विचारलं तर मला म्हणालीस की माझ्याजवळ स्कूटी आहे, आणि मग त्यांच्याबरोबर का गेली होतीस? एक मिनिट, तू का एवढ्या अशा चौकशा करत आहेस? अरे, I just wanted to know, कारण मी त्यांचा असिस्टंट आहे, तरी मला बोलले नाहीयेत ते की कोणाच्या लग्नाला चाललेत, इतकंच. आणि ते तुला बोललेत की काय? एक मिनिट, म्हणजे याचा अर्थ काय समजायचा मी? हा, तो हसत विचारत होता. ओ हो, नथिंग like that. Actually काल मी घरी निघाले असताना पार्किंगमध्ये अचानक त्यांची कार माझ्या स्कूटीसमोर आली आणि माझा बॅलन्स बिघडला, सो मी पडले. मग ते म्हणाले की मी सोडतो. मी जाणार नव्हते, पण त्यांनी खूप आग्रह केला म्हणून गेले. That's it. Oh strange, चक्क सरांनी तुला घरी सोडलं. या सरांना काय झालंय? तो भलतीकडे पाहत शेवटचं वाक्य तोंडातच पुटपुटला. हॅलो, काय झालं? कसला विचार करत आहेस? ती त्याच्या डोळ्यासमोर हात फिरवत म्हणाली. अ काय नाही, सोड ना. अ, काही महत्त्वाचं काम नसेल तर कॉफी प्यायला जाऊया का? अ, हो, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण या ॲडचं काय करू? करू पोस्ट? हो ग, करून टाक. आता कोणाची वाट पाहतेस? अरे पण सर, त्यांना काही प्रॉब्लेम नसेल ना? म्हणजे खरंच ॲड चांगली झाली आहे ना? तू बघतोस का एकदा? अगं छान झाली आहे, मी काल पाहिली आहे. तुला असं नाही वाटत का तू जास्त विचार करते आहेस आता? अरे पण ते स्वतः बोलले ना, मग मी विचार तर करणारच. हे बघ, तू जास्त विचार करू नको आणि सरांच्यामुळे स्वतःच्या कामावर शंकासुद्धा घेऊ नकोस. करून टाक पोस्ट.
पण एकदा बघ ना तू प्लीज, ती बारीक तोंड करून म्हणाली. बरं दाखव, त्याने म्हणताच तिनं लागलीच ती ॲड त्याच्यासमोर उघडून दाखवली. हो बेस्ट झाली, आणि काय हवं, कर पोस्ट बिनधास्त. ओके मग एक जस्ट दोनच मिनिट दे, मी एवढी ॲड पोस्ट करते, मग जाऊया कॉफी प्यायला. ओके, तो डोळ्यांनी खुणावत स्मित करत म्हणाला आणि तिनं काहीच सेकंदात आवश्यक ते हॅशटॅग लावून ती ॲड पोस्ट करू लागली. किती तन्मयतेने काम करत असायची ती. तिचं असं जीव ओतून काम करणं त्याला आवडून जात होतं. तिथेच अर्जुनच्या केबिन बाहेरच दोघे उभे होते आणि बारकाईने मोबाईलमध्ये एक एक गोष्ट चेक करणारी अक्षया कधीतरी कानामागे केस सारत होती. आता ही समीर तिलाच पाहत होता आणि तिची ॲड पोस्ट झाली तेव्हा कुठं तिने त्याच्याकडे पाहिलं. डन, झाली फायनली, आता चल. तो गूढ हसला आणि न समजून त्याच्यासोबत ती निघाली. दोघंही कॅन्टीनमध्ये आले. इकडं सकाळी सकाळी अक्षयाने पाठवलेली मेड अर्जुनच्या बंगलोवर पोहोचलेली. तिला भेटून तिची थोडीफार चौकशी करून तिला कसं आणि किती काम आहे हे समजावून सांगून तिला उद्यापासून त्याने बोलावलेलं. आणि आता तो दुर्वाच्या लग्नाला जाण्यासाठी आवरत होता. दुपारी बाराची लग्न होती आणि कितीही नाही म्हटलं तरी हेच सत्य होतं की अक्षयाने अगदी बेमालूमपणे त्याच्या आयुष्यात प्रवेश केला होता आणि तिच्या अस्तित्वाने ती नकळत अर्जुनच्या आयुष्यावर प्रभाव पाडू लागली होती. कधी तिच्या आत्मविश्वासपूर्व बोलण्याने, कधी तिच्या अल्लड आणि बालिश स्वभावाने, तर कधी तिच्या ऑफिसच्या परफेक्ट कामाने. बॅक ऑफ the mind चालू असलेल्या अक्षयाच्या विचारांमुळे अर्जुननेही स्वतःकडे थोडं लक्ष द्यायला त्याच्याही नकळत सुरुवात केली होती. आज दुर्वाच्या लग्नासाठी अर्जुन थोडा उत्सुक वाटत होता. घरात शांत वातावरण असलं तरी त्याच्या मनात थोडी गडबड चालू होती. आरशासमोर उभा राहून तो स्वतःकडे बघत होता. नेहमीच्या रटाळ आणि फॉर्मल पोशाखापासून आज काहीतरी वेगळं करावं का असं त्याच्या मनात येत होतं. वाढलेल्या बियर्डवरून हात फिरवत त्याने एकदाचा काय तो निर्णय घेतला. त्याने पहिलं आपल्या केसांना व्यवस्थित सेट केलं आणि दाढीला नीट ट्रिम केलं. हलकासा परफ्यूम लावून तो तयार झाला. मग कपडे चूज करणं होतंच. त्याने एक ब्लॅक कलरचा शर्ट निवडला होता जो हलकासा फॉर्मल आणि कॅज्युअल दोन्ही वाटत होता. त्यावर त्याने ब्राऊन कलरची ट्राउझर घातली होती ज्यात तो एक तरुण, स्मार्ट आणि उत्साही व्यक्तिमत्व दिसत होता. आरशात स्वतःला कित्येक दिवसांनी अशा हँडसम अवतारात पाहून त्याला स्वतःवर थोडा अभिमान वाटला. त्यातूनही अक्षयाचा तो फनी चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येऊन गेलाच आणि त्याच्या गालात तेवढ्यानेही पुन्हा हास्य पसरलं.
तिच्या बोलण्याचा आणि वागण्याचा परिणाम त्याच्या व्यक्तिमत्वावर नकळत होत होता. तिनं त्याला कधीच थेट काही सांगितलं नव्हतं, पण तिच्या आत्मविश्वासाने आणि स्वच्छंद विचारांनी कदाचित त्याला स्वतःकडे बघायचा नवीन दृष्टिकोन मिळत होता. घराबाहेर पडण्यापूर्वी त्याने एक हलकसं स्मित करत आरशात स्वतःलाच न्याहाळलं आणि अखेर कारची कीज घेऊन तो तिथून बाहेर पडला. इकडं हॉलमध्ये सगळे जोरदार तयारीमध्ये व्यग्र होते. फुलांच्या सजावटीने प्रत्येक कोपऱ्याला एक वेगळीच झळाळी आली होती. सगळा हॉल पाहुण्यांनी खचाखच भरलेला आणि विधींचीही एक बाजूला तयारी सुरू होती. दुर्वा ही पुढच्या विधीसाठी सुंदर तयार झाली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज दिसत होतं. पुढच्या विधीची अनाऊन्समेंट झाली तशी ती खाली जायला निघाली. अर्जुन लग्न हॉलमध्ये पोहोचताच तिच्या आईला शोधू लागला होता. आज तो पूर्णपणे वेगळा दिसत होता. ट्रिम केलेल्या दाढीमुळे त्याचा चेहरा अधिक आकर्षक दिसत होता आणि त्याचा हलका कॅज्युअल लुक त्याला अजूनच उठावदार करत होता. कित्येक दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावर असा हलकासा पण मनमोकळा ग्लो दिसत होता, जणू त्याने स्वतःला पुन्हा सावरण्यास सुरुवात केली होती. दुर्वाची आई जशी दिसली तसा तो पटकन त्यांच्या समोर आला. काकू, कशा आहात? अरे अर्जुन बेटा, तू तू कधी आलास? मी मी हे काय आत्ताच. दुर्वा कुठे आहे? अरे ती तिच्या रूममध्ये वर तयार होते. ती बघ आलीच. ओके, मी आलोच तिला भेटून, म्हणत तो उत्साहाने तिच्याकडे निघाला. हे दुर्वा, हाय. समोरून ओळखीचा आवाज आला तशी ती अर्जुनला पाहून आनंदली. ती त्याच्या या बदललेल्या लुककडे पाहतच राहिलेली आणि बरीच आश्चर्यचकित झालेली. ओ हो अर्जुन, काय आज एकदम हिरो वाटतोयस तू. हा बदल अचानक कसा काय? दुर्वा मिश्किलपणे हसत त्याच्याकडे आली आणि त्याला बिलगली. अरे यार, असं काही नाहीये, आज तुझं लग्न आहे म्हणून इतकाच. अर्जुन हलकासा हसत बाजूला होत म्हणाला. ओके, not bad, खूप हँडसम दिसतोयस आणि खूप दिवसांनी असं वाटतंय आज कित्येक दिवसांनी मी ओळखत असलेल्या अर्जुनला भेटते. नाईस टू मीट you यार. Yeah, nice to meet you too. ए पण खरं सांगा, फक्त माझ्या लग्नासाठी की आणखी कोणासाठी हा ग्लो? दुर्वाने डोळा मारत विचारलं. अरे यार, तू जराही बदलणार नाहीयेस, अर्जुनने हसत उत्तर दिलं आणि खरं तर ब्लश आलेलं त्याच्या चेहऱ्यावर तिलाही ते लपलं नाही. हे बट thanks, तू लग्नाला आलास, माझ्या आनंदात आणखीन भर पाडलीस. I am so much happy. ती भावूक होत म्हणाली तसे तिचे डोळे पाण्याने भरले पहिल्या अर्जुनला भेटून. हे दुर्वा, तुझं लग्न आणि मी येणार नाही असं होईल का?
हम्म, ती त्याला एका बाजूने बिलगत मान हलवत म्हणाली. दुर्वा, अगं पुढचा विधी सुरू होणार आहे, जातेस ना? आई एवढ्यात सांगत आली. हे आता मला जावं लागतंय म्हणून सोडते हा, but you stay here, I will catch you later. आणि तुला शशांकला पण भेटवायचंय आणि थोडं बोलायचंही आहे. ओके? तुझं लग्न झाल्याशिवाय नाही जाणार आहे मी, डोंट वरी. तो हसला. ओके, काहीतरी आहे नक्कीच, मी नक्की शोधून काढेन, आलेच. म्हणत ती हसत पुढच्या विधीसाठी निघून गेली. अर्जुनला ती कोणत्या अर्थाने काय म्हणाली ते बरोबर कळलेलं. दुर्वा त्याला किती ओळखते हे तो चांगलंच जाणत होता. त्याच्या मनात आताही आलंच, कितीही काही बदललं तरी माझी बेस्टी मात्र कायम तीच असू शकते. अक्षयाच्या विचारांमुळे अर्जुनने स्वतःकडे थोडं लक्ष द्यायला सुरुवात केली होती आणि हेच परिवर्तन त्याला आज दुर्वाच्या नजरेतही आणण्यास मदतनीस ठरलं होतं. आजचा पार्ट इथं संपलेला आहे. दुर्वाच्या सुद्धा लक्षात आलंय अर्जुन बदलतोय, काहीतरी त्याला बदलतंय. ती जाणून घेण्यासाठी त्याला विचारेल का? बघूया काय होतंय पुढील भागामध्ये. ऐकत रहा अध्यायम. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.